आज आपण बघणार आहोत नवरात्री स्पेशल धमाकेदार उखाणे. अनवाणी पायाचा ठेवला आहे मी उपवास, अनवाणी पायाचा ठेवला आहे मी उपवास, टिंबटिंबरावांचे नाव घेते मी तुमच्यासाठी खास. आज आहे देवीचा साडीचा रंग हिरवा, आज आहे देवीच्या साडीचा रंग हिरवा, टिंबटिंबरावांकडे मागणे मागते मला संपूर्ण भारत देश फिरवा. नवरात्रीचा आज आहे पहिला दिवस आणि पिवळा रंग, नवरात्रीचा आज आहे पहिला दिवस आणि पिवळा रंग, टिंबटिंबराव राहू दे माझे आयुष्यात सात जन्मी संग. देवीला वाहते खणा नारळाची ओटी, देवीला वाहते खणा नारळाची ओटी, टिंबटिंबरावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. टोपलीत घेतली माती त्यात पेरले धान्य, टोपलीत घेतली माती त्यात पेरले धान्य, टिंबटिंबरावांचे नाव घेते मिळो मला सौभाग्याचा मान. नवरात्रीत करते सप्तशतीचा पाठ, नवरात्रीत करते सप्तशतीचा पाठ, टिंबटिंबरावांची माझी जन्मोजन्मीची गाठ. देवी मातेसमोर निरंजन लावते, देवी मातेसमोर निरंजन लावते, टिंबटिंबरावांच्या साथीने सुखी संसाराचे स्वप्न पाहते. धूप अगरबत्तीचा दरवळतो सुवास, धूप अगरबत्तीचा दरवळतो सुवास, टिंबटिंबरावांसाठी करते मी नऊ दिवसाचा उपवास. देवी मातेपुढे लावली धूप आणि समई, देवी मातेपुढे लावली धूप आणि समई, टिंबटिंबराव माझे विठ्ठल आणि मी त्यांची रखुमाई. दुर्गा माता येते तुझ्या दर्शनाला, दुर्गा माता येते तुझ्या दर्शनाला, टिंबटिंबरावांना घेऊन सोबतीला. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, टिंबटिंबरावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.